अरे शर्म करो, शर्म करो, अरे शर्म करो, शर्म करो. आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में काँग्रेस पक्षाचा.
आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे हज हजसाठी जाण्यासाठी हे काँग्रेसच्या काळात हे हज हाऊस बांधलेलं आहे. हे महायुती सरकार प्लस प्रशासकीय काम कामासाठी हे हज हाऊस वापरत आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हज हाऊस फक्त हाजीचा जाण्यासाठी वापरण्यात यावं, इतर कोणत्याही कामाला हे हज हाऊस वापरण्यात येऊ नये अशी आमची शहर जिल्हा काँग्रेस समितीतर्फे मागणी आहे. आणि आम्ही मागणी लावून धरणार आहे. जर तुम्ही पण विकास विकास परिषदचं इथे उद्घाटन केलं तरी पण आम्ही दोन तीन दिवसात याला ता-, ताळे ठोकू, हे आम्ही चालू देणार नाही. आणि हे मग सहन करणार नाही कोणत्याही परिस्थितीत.
अरे शर्म करो, शर्म करो, अरे शर्म करो, शर्म करो.
आम्ही हे ताळे हे येणार नाही, आम्ही चालू देणार नाही म्हणजे देणार नाही. शहर काँग्रेस समिती हे जनतेसाठी रस्त्यावर आज उतरलेली आहे. हे विषय जे आहे जनताचा विषय आहे, म्हणून हे काँग्रेस समिती, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी हे, हे प्रश्न धरून या जनतेसाठी, हे हज हाऊस जनतेसाठी आहे, हे कोणाची प्रॉपर्टी नाही आहे. हे मराठवाड्यातून इथे लोक येतात आणि हे उद्देश आहे या फक्त हजसाठी जाण्यासाठी. हे जे आहे काँग्रेसच्या काळात बांधलेला हज हाऊस आहे, हे महायुतीने बांधलेला हज हाऊस नाही आहे. म्हणून जनता सेवा इथे करू नका, कारण हे हज हाऊस बांध-, बांधलं, ते उद्घाटन पण आम्ही आंदोलन केलं, आम्हाला अटक झाली तेव्हा याचं उद्घाटन झालं. इतका आम्हाला संघर्ष करावा लागला. म्हणून काँग्रेस समिती.